नगर जिल्ह्याला वरदान ठरलेल्या भंडारदरा पाणलोट क्षेत्रात काल पावसाची कायम रिपरिप सुरू असल्यानं धरणात पाणीसाठा ६२१३ दशलक्ष घनफुटावर पोहोचलाय.
नगर जिल्ह्याला वरदान ठरलेल्या मुळा धरणाच्या पाणलोटात शुक्रवारपासून पावसाची रिपरिप सुरू आहे. त्यामुळे मुठा धरणात 1513 क्युसेकने आवक सुरू आहे. गत 24 तासात नवीन पाणी दाखल झाल्याने सायंकाळी पाणीसाठा 6213 दशलक्ष घनफूट एवढा झालाय. भंडारदरा पाणलोटात सायंकाळपर्यंत अधूनमधून रिपरिप सुरू आहे. पण रात्री 7:30 ते 10:45च्या दरम्यान जोरदार सरी कोसळल्याने हरिश्चंद्रगड, पाचनई आणि अन्य भागात सकाळी पावसाचा जोर असल्याने नदीतील विसर्गही 1393 क्युसेकपर्यंत खाली आला. पण दुपारनंतर या भागात पुन्हा पावसाने काहीसा जोर धरल्याने नदीतील पाण्याची पातळी 1513 क्युसेकवर गेली आहे. भंडारदरा पाणलोट पावसाचा जोर अत्यंत कमी झाल्याने धरणात खूप कमी पाणी दाखल झाले. बाकीचा ओव्हरफ्लो कमी झाल्याने निळवंडेत धीम्या गतीने आवक होतीये. पावसाचा जोर काहीसा ओसरल्याने या भागातील शेती कामांना चांगलाच वेग आलाय. Bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.